नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याला लाडक्या अभिनेत्रीने तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम ठोकला. तर एक वर्षाहून जास्त काळ तेजश्रीने मुक्ता हे पात्र साकारून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे आणि प्रसिद्धीस आली आहे. परंतु हिने काही कारणास्तव एक्झिट घेतल्यामुळे काही प्रेक्षकही नाराज झाले आहेत. दरम्यान या मालिकेत सावली हे खलनायिकेचे पात्र साकारणाऱ्या अपूर्वा नेमळेकर सोबत तेजश्रीचं खूपच खास नातं होतं. तर त्या मालिकेत एकमेकांच्या आमनेसामने असल्याच्या तरी यांच्यात मैत्रीचे घट्ट नाते होते. मात्र या दोघींशी निगडीत एक बातमी समोर आली आहे. तर या दोघींनी इन्स्टा अकाउंटवर एकमेकांना अनफॉलो करण्यामुळे तर नेहमी तेजश्री ही प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ताचे पात्र साकारत होती, तर खलनायिका अपूर्वा नेमळेकर सावलीचे पात्र साकारत आहे. मालिकेत एकमेकींच्या वैरणी असणाऱ्या या तर जीवाभावाच्या मैत्रिणी होत्या. दोघी दुबई ट्रिपला सुद्धा गेल्या होत्या. तर प्रेक्षकांनो, सर्वच काही सुरळीत असताना यांनी मालिकेची एक्झिट का घेतली हा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर या दोघींनी एकमेकांना अनफॉलो करण्याने एकमेकींच्या मनात अविश्वास निर्माण झाला आहे. तर तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर अपूर्वाने मैत्रीसाठी कोणतीही पोस्ट शेअर केली नव्हती. तर यानंतर या मालिकेत नव्या मुक्ताची एंट्री झाल्यानंतर नव्या मुक्ताचे स्वागत करण्यासाठी अपूर्वाने लांबलचक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमुळे तेजश्रीचा उल्लेख कुठेही केला नव्हता. त्यामुळे तेजश्रीने मालिका सोडली असावी का, याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.